माझं कधी लग्न व्हायचं? सगळं गाव आई नानाला नावं ठेवतं या. पण आता सुरेखा मावशीनं सांगितल्याप्रमाणेच करायचं. कोणच येता जाता आई नानाला टोमणं तर मारायचं नाही ना. मग सगळं काय बरोबर होईल, चिंताच राहणार नाही.
ए अरे गाडी का थांबवली?
आणि नाना मला जरा खटकतंय तो.
काय?
मला ऐकाय मिळालंय पोराचं वय जरा जास्तच आहे. भागीला मान्य आहे का ही?
मान्य आहे की. भागीच मला म्हणली, नाना जाऊन तुम्ही स्थळ बघून या, म्हणून तर आलो या. चल बर चल जाऊ.
राम राम.
राम राम. बसा बसा. बरं झालं लवकर आलात. मला शाळेत जायला उशीरच झालता. तुम्हाला कोणी माझ्याकडे पाठवलं?
अहो ती सुरकाबाई नाही का, सुरकाबाईनं पाठवलं.
सुरखाबाईनं पाठवलंय वय? बर बर बर.
हो हो.
पवार सर, एक विचारू का? आमच्या भाग्यश्रीला दिलं तर नीट सांभाळचाल का?
100% खात्री देतो तुम्हाला. तुम्ही काही सुद्धा काळजी करू नका.
सर येतो आम्ही, फोन करून कळवतो तुम्हाला. आम्हाला तर काय पसंत आहे, पण पुरीला अजून एकदा विचारून बघतो. हा, येऊ का आम्ही? राम राम.
राम राम.
बागेनं लग्न जमनाय म्हणून असा निर्णय घ्यायला न मला तर काहीच कळाना. काय चाललंय देवा.
ना ना, मी भागेला असं काय सुद्धा करू देणार नाही. चला. भागे, ए भागे, पाणी आण जा.
बागे बस खाली.
काय म्हणलं पवार सर?
पवार सर होय म्हणल्यात, पण
पण काय?
बागे, तुला पवार सरांविषयी सगळी माहिती आहे ना? अगं आपण जरा थांबूया. अगं पांडुरंगाच्या कृपेनं तुला चांगलं स्थळ मिळेल ग.
नाना, तुम्ही मला संस्कार दिलं. ही भागी तुम्हाला विचारल्याशिवाय कधीच उंबराच्या बाहेर गेली नाही. पेरणीपासून लागवडीपर्यंत, पीक हातात येईपर्यंत कोणतं खत आणि कोणतं औषध वापरायचं ही मला माहीत आहे. पण माणसांना माझ्यासारखा काळा रंग नको आहे. या काळ्या भागीशी कोण लग्न करणार आहे? पण नाना, मी सरांशी लग्न करणार आहे.
तसं म्हण नको भागे ग. तुझ्या या रंगात आणि तुझ्या या संस्कारात तुझ्या तुकाराम दादानं साक्षात पांडुरंग पाहिलाय ग. फक्त तू या लग्नाला नकार दे, नाही म्हण ग.
तुला माझी शपथ आहे दादा, उद्या 12 वाजता पवार सरांना आपण होकार द्यायला जायचंय.
पांडुरंगा, तुझ्या कृपेनं आमचं सगळं चांगलं आहे र. पण माझ्या भागीचं लग्न का होत नाही र? का रुसलाय आमच्यावर? माझ्या भागीचं लग्न का होत नाही र? बागे, तू ही निर्णय मागे घे ग.
नाना, आता हे शक्य नाही.
बागे.
आओ चला की थोडं थोडं खाऊन घेऊया, सगळेच उपाशी आहेत.
आजपासून अन्न गोड लागणार नाही बघ. ज्या घरात लग्ना वाचून पोरगी आहे आणि तिचं वय वाढत चाललं की त्या घरातल्या माणसाच्या काळजाची रोज चाळण होती बघ. आईची आणि नानाची एकच इच्छा आहे बघ, आम्ही मरायच्या आत बागीच लगेच झालं पाहिजे.
आओ सगळं चांगलं होईल बघा.
काय माहिती त्या पांडुरंगानं बागीच्या नशिबात काय लिहून ठेवलं या. असं वाटतंय की उद्याचा दिवस उजडूच नाही, म्हणजे बागीची शपथ पाळायचा विषयच राहणार नाही. या सुरकीनं डोक्यात घातलंय बागीच्या. त्या पवार मास्तरचं वय किती आहे माहीत आहे का? 50 वय आहे त्याचं.